अहिल्यानगरमध्ये या भागात पावसाचे तांडव. भंडारदरा, मुळा, निळवंडे किती भरले पहा लेटेस्ट पाणीसाठा. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पावसाचे तांडव सुरू असल्याने बुधवारी 2 जुलैला सायंकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 7038 दशलक्ष घनफूट अर्थात 63.76%, तर निळवंडेचा पाणीसाठा 4429 दशलक्ष घनफूट अर्थात 53.18% झाला आहे. गेल्या 2 दिवसांपासून पाणलोट क्षेत्रात आषाढ सरींनी चांगलाच फेर धरल्याने डोंगर दऱ्यांवरून पाणी वेगाने धरणाकडे झेपावत आहे. त्यामुळे बुधवारी सकाळी 6 वाजेपर्यंत भंडारदरा जलाशयात 339 दशलक्ष घनफूट तर निळवंडेत 216 दशलक्ष घनफूट नवीन पाणी जमा झाले आहे. मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने धरणात पाण्याची आवक चांगली सुरू झाली आहे. मुळा धरणात बुधवारी सायंकाळी पाणीसाठा 13,587 दशलक्ष घनफूट असून मुळा धरणाने 50%चा टप्पा ओलांडला आहे. त्यामुळे धरणाचा लाभक्षेत्रात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. पावसाची आकडेवारी पाहाल तर अवघ्या 24 तासात भंडारदऱ्यामध्ये तब्बल 60 मिलीमीटर, घाटघरमध्ये रेकॉर्ड ब्रेक 140 मिलीमीटर, रतनवाडमध्ये 129 मिलीमीटर, निळवंडे येथे 11 मिलीमीटर, पांजरे येथे 95 मिलीमीटर, वाकी 52 मिलीमीटर इतका पाऊस अवघ्या 24 तासात झाला आहे. त्यामुळे यंदा ऑगस्टमध्ये भरणारी धरणे जुलैमध्येच भरली असं चित्र आहे.